मित्रांनो, जय संघर्ष. आज आम्ही यावल तालुक्यातील मनुदेवी येथे आलो असतो. मित्रांनो, मनुदेवी आले असता कारणाने आपले बरेचसे ड्रायव्हर लोक इथे दर्शनासाठी गाडी घेऊन येतात, पण त्यांना काही अडी अडचण आली तर त्यांना प्रश्न पडतो की कसं काय मदत करावी, कारण की ते फोनला रेंज नाही आहे. म्हणून आपल्या जय संघर्ष ग्रुपला 7-8 वर्षापासून सेवा देणारे आमचे मित्र समाधान भाऊ. समाधान भाऊ बऱ्याच दिवसापासून मदत करतात. त्यांनी लोगो पण लावला होता, पण लोकेशन चेंज झालं, त्याच्यामुळे ते लोगो वगैरे थोडंसं काडकूट झाली आणि आता नवीन दुकान बांधलं, त्याच्यामुळे समाधान भाऊ आता आपल्या संघर्ष ग्रुपसाठी एक नवीन काम सुरू केलं आहे. इथे काही मदत लागली तर हे पहा, दुकानाचं नाव पण पाहून घ्या, मातोश्री पूजा भंडार. समाधान भाऊ, मी जे काही बोललो ते बरोबर आहे का?
नमस्कार, बरोबर आहे.
तुम्ही आमच्या
तुमच्या सेवेसाठी कायम उभा राहणार, बरोबर.
आपल्या दुकानाचं नाव सांगा.
मातोश्री पूजा भंडार,
यावल तालुक्यातील मनुदेवी देवस्थान.
यावल तालुक्यात बरं.
तर मित्रांनो, इथं
माझा मित्र आहे वाल्मिक पाटील, आपण माझ्यासोबत राहतो आणि कुठेही फोन करा, काही अडचण असली तर फोन करा फक्त.
नक्कीच मित्रांनो, जय संघर्ष.
बरं, जय संघर्ष.
आपल्या जय संघर्ष. आपल्या ड्रायव्हर बांधवांना काही अडचण आली तर समाधान भाऊ इथं आहेतच मदत करायला.
जय संघर्ष.
जय संघर्ष.
जय संघर्ष.